हे बघा आता संध्याकाळची रा राणीची टिफिन. हे शिमला मिरचीची भाजी, चटणी, यात भात आहे, साधं वरण, आमटी, इथे पोळ्या, भात. हे आता ती आज तिने शिमला मिरची केली कोरडा, बेसन पिठातली ना, बेसन पिठाची कोरडी भाजी केली बघा तिने शिमला मिरची, साधं वरण, आमटी, शेंगदाण्याची चटणी, पोळ्या, ते कोरडते भात. तर ते डबे भरते आता संध्याकाळचे टिफिन तिचे. आता पुन्हा तिचे टिफिन जास्त वाढले, मध्ये मुली गावाला गेल्या होत्या, आता सगळ्या मुली आल्या तिच्या. आता ती टिफिन भरते बघा आता. एक आजीला साधी नाही ना, आजी आमटी खाते आजी. हो ना. भात, पोळ्या, वरण, आमटी, चटणी असं तिला रोज टिफिन द्यावं लागतात ना, सकाळ संध्याकाळ दोन वेळेस. आज टिफिन वाढले तिचे पुन्हा. तिचे गेलेल्या मुली परत आल्या पुन्हा गावावरून. पुन्हा तिचे तीस चाळीस डबे झाले आता पहिल्यासारखे, मध्ये कमी होते, आता पुन्हा डबे आले वाढले तिचे. हां, साधी पण करते शिमला मिरची, बेसन पीठ टाकून पण करते ती.
बेसन टाकूनच केली.
हां, बेसन पीठ टाकून केली तिने आता भाजी, खूप छान होती ती. हां, कूट घालून पण करते ती. हां, भरते आता ती डब टिफिन भरायला लागली आता. चिठ्ठ्या लिहून घ्यावं लागतात तिला मुलींसाठी, याच्या नावाच्या सगळ्या चिठ्ठ्या. मग तिला डबे द्यायला पण सोपं पडतं, मुली येऊन घेऊन जातात त्यांचे नाव असले तर.
आणू आणू
बघा आता.
ते रजिस्टर मधलं पेन देऊ मला.
बघा आता टिफिन भरते ती आता.
लोणचं दे.
लोणचं.
लोणचं हे होतं. ते दूध
दोन्ही आणि रविवारी तिथे फीस्ट असते. रविवारची पण दाखवून, रविवारी फीस्ट तयार करते. काल तिने पनीर भाजी, पुरी,
दूध आहे.
एक स्वीट ठेवते ती.
हा, यात आहे वाटतं गरम का?